नमस्कार, तुम्ही पाहत आहात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज नाथ षष्ठी, शांती ब्रह्म संत श्री एकनाथ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. आज मला आवर्जून हा व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवायचा आहे. नाथ षष्ठीचं, नाथांनी केलेल्या कार्याचं एक छोटंसं स्मरण आणि वेगळं असं स्मरण आणि दोन अगदी ताजे संदर्भ आहेत. मी काही आध्यात्मिक क्षेत्रातला कोणी अधिकारी व्यक्ती नाही, नाथांच्या वाङ्मयाचा माझा काही अभ्यास आहे असं नाही, किंवा माझ्या घरामध्ये ती वारकरी संप्रदायाची परंपरा आहे जेणेकरून त्या परिभाषेमध्ये तुमच्यासमोर काही सांगावं असंही नाही. दोन गोष्टीसाठी मला आवर्जून आज हा व्हिडिओ करायचा आहे. मराठी भाषेला अभिजात मराठी भाषा, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि ह्यासाठी नाथांसारख्यांचं जे योगदान तेव्हा होतं 400 वर्षापूर्वी, ते आपण आज ध्यानात घ्यायला पाहिजे. नुसता दर्जा मिळाला म्हणजे काही होत नाही, प्रत्यक्ष काम करावं लागतं, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा अर्थात सामाजिक मुद्दा आहे, ज्या पद्धतीची दंगल Nagpur ला उसवण्याचा प्रयत्न केला, जातीपातीमध्ये विभागलेला हिंदू समाज आणि हिंदू विरुद्ध मुसलमान असा जो उभा राहिलेला संघर्ष, काही जण ठरवून ठरवून त्याच्यामध्ये तेल ओतून जेव्हा हा संघर्ष निर्माण करतात आणि ह्या सगळ्याला 400 वर्षापूर्वी आपल्या कृतीतून प्रत्यक्ष उत्तर देणारे एकनाथ महाराज कसे होते. अभिजात भाषेचा जो दर्जा आहे, तो जो मुद्दा आहे, हे बऱ्याच जणांना माहिती नाही. एकनाथ महाराजांनी सलग 10 वर्ष सातत्यानं प्रयास करून वेगवेगळ्या भागातल्या ज्ञानेश्वरीच्या हस्तलिखित पोथ्या मिळवल्या, त्या सगळ्यांची सूत्रबद्ध पद्धतीनं मांडणी केली, सगळ्यातले दोष दूर केले आणि आता आपण ज्या ज्ञानेश्वरीचा संदर्भ घेतो आहोत त्या ज्ञानेश्वरीची मूळ सगळी जी रचना आहे शुद्ध केलेली, ही एकनाथ महाराजांनी केलेली आहे. भाषेच्या संदर्भात काम हे असं करावं लागतं. नुसतं बोलले नाहीत, नुसतं आपल्या त्या ज्या सगळ्या अतिशय सुस्थितीतल्या ज्या चौकटीतलं जे सगळा भाग आहे तो त्यांनी त्याग केला त्याचा. नाथ महाराज हे पैठणच्या त्या प्रत्यक्ष तीर्थक्षेत्रावरचं अतिशय प्रस्थापित असं मोठं कुटुंब आहे. नाथ महाराजांच्या घरी खूप मोठी परंपरा आहे. त्यांचा सुंदर लाकडी सागवानी जुना वाडा अजूनही शाबूत आहे. त्यांच्या पूजेतले देव आजही त्यांची पूजा होते. तो जो रांजण आहे त्यांच्याकडचा, श्रीखंड्यांनी जिथे पाणी भरलेलं होतं, तो आजही तो रांजण तिथे आहे. सगळं असं सुस्थितीमध्ये असलेला सुद्धा हा माणूस तिथून बाहेर पडला. हा संत पोथ्या गोळा केल्या, त्याच्यातली चिकित्सा केली आणि ती आवृत्ती सिद्ध केली.
दुसरं एक नाथांचं भाषेच्या संदर्भातलं मोठं काम आहे, कोणी लक्षात घेत नाही. एकनाथी भागवत हा ग्रंथ नुसता केवळ भागवतावरचा ग्रंथ म्हणून मोठा महत्वाचा नाही. वारकरी संप्रदायाच्या प्रस्थानत्रयीमध्ये स्थान असलेला हा ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा आणि तिसरा ग्रंथ म्हणजे एकनाथी भागवत आहे. एकनाथी भागवत हा भागवतावरचा संस्कृत शिवायच्या दुसऱ्या भाषेत लिहिलेला पहिला ग्रंथ आहे. तेव्हा अशी मान्यता होती नव्हे, कडक असा नियम होता की भागवतावरती फक्त संस्कृतमध्येच लिहायचं, संस्कृत बाह्य काहीही भागवतावरती लिहिलेलं मंजूर नव्हतं. त्या काळामध्ये सर्वसामान्यांना ही भक्तीची पाणपोई खुली व्हावी, जी प्रेरणा ज्ञानेश्वरांना मिळाली आणि त्यांनी प्रत्यक्ष गीतेवरती टीका लिहिली, तशी आपण भागवतावरती लिहूयात, भागवताच्या विशेषतः एकादश स्कंधावरती लिहूयात, ही प्रेरणा मिळाली. त्यांनी लिहिलेल्या सगळ्या ओव्या ह्या विशुद्ध कशा आहेत, विशुद्ध त्या तत्वज्ञानाला जुळलेल्या कशा आहेत, तुम्ही त्याची परीक्षा घ्या, असं म्हणून ते सगळं बाळ घेऊन संत एकनाथ महाराज तेव्हा काशीला गेले. काशींच्या विद्वानांसमोर त्यांनी ते सगळं आपला ग्रंथ ठेवला. त्यांनी विनंती केली, मी जे काही सांगतो आहे, मी जे काही लिहितो आहे, ते जे संस्कृत भागवतात लिहिलेलं आहे त्याच्या काहीही बाहेर नाही, मी त्याची कुठेही उपयोग, त्याचं काय त्याचं अपमान व्हावा असं काही केलेलं नाही, तुम्ही प्रत्येक ओवी वाचा. काशीच्या ब्राह्मणांनी तेव्हा, आता ती दंतकथा आहे, खरी खोटी वेगळी बाजूला ठेवा, एक एक ओवी वाचायची, त्या ओवी साठीचा एक दिवा प्रत्यक्ष गंगेमध्ये सोडायचा, तो दिवा तरला तर ती ओवी तरली, तो दिवा बुडला तर ती ओवी गेली. अशा सगळ्या ओव्या, त्या हजारो ओव्या एक न एक ओवी वाचल्या गेली आणि त्या घाटावरती दिवे सोडल्या गेले, सगळे दिवे तरले. मग नाथांची सोन्याच्या आंबारीत बसून हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली काशीमध्ये, की हा विद्वान आहे की ज्यांनी संस्कृत सोडून दुसऱ्या कुठल्या तरी भाषेमध्ये रचना केली भागवतावरती. हे भाषेच्या संदर्भातलं काम असतं. आपल्या भाषेच्या बाबतीत नुसतंच क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे, बडबड न करता प्रत्यक्ष भाषेसाठी काम करणे, भाषेला महत्त्व प्राप्त करून देणे, भाषेमध्ये नवीन नवीन शब्दांची योजना करणे, भाषेचा प्रत्यक्ष वापर करून तिचं महत्त्व वाढवणे. अन्यथा इथे भाषणं द्यायची मराठी भाषा दिनाची आणि आपले पोरं आणि नातवंड मात्र इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये शिकवायची, असा जो दुटप्पीपणा, हेच एकनाथांच्या मराठी, हेच मराठी शिकवणारे विद्यापीठातले आणि शाळेतले शिक्षक आणि प्राध्यापक बघतो तेव्हा हे नाथांचं महत्त्व लक्षात येतं. पण आजचा तो विषय अजून थोडासा व्यापक आणि मोठा आहे. ज्या पद्धतीचं ठरवून ठरवून अफवेवरतून गोंधळ निर्माण करणे, दंगा उसळवणे, वित्तहानी करणे, शासकीय मालमत्तेची म्हणजे सार्वजनिक मालमत्तेची हानी करणे, प्रत्यक्ष पोलिसांवरती हल्ले करणे, हा जो भयानक प्रकार आहे. एकनाथ महाराजांनी गंगेवरून आणलेली कावड महादेवाला न वाहता ती प्रत्यक्ष वाळवंटामध्ये तळतळून रडणाऱ्या एका अंत्यजाच्या मुलाला, दलिताच्या मुलाला ते पाणी पाजलं आणि हे सगळे तेव्हाचे संकेत नाकारले, त्या लेकराला कडेवरती घेतलं. हे जे सगळं सांगता आहेत, पशुप्राण्याला त्या गाढव काय तळमळ होतं त्याला पाणी पाजलं. इतकंच नाही, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने तेव्हाच्या सामाजिक वातावरणाच्या विरोधामध्ये जाऊन जशा पद्धतीने त्यांनी, नाथ महाराज हे एकमेव संत आहेत, वारकरी संप्रदाय, सुफी संप्रदाय, दत्त संप्रदाय आणि नाथ संप्रदाय या तेव्हाच्या चारही संप्रदायाचं ज्या ठिकाणी मिलन झालेलं आहे त्याचं प्रतीक स्वतः नाथ महाराजच आहेत. आज आपण नाकारतो, पण प्रत्यक्ष नाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी, जनार्दन स्वामीचे गुरु चांद बोधले, ज्या औरंगजेबाच्या कबरीवरून गोंधळ केला जात आहे त्या औरंगजेबाची कबर जिथे आहे तिथे जवळ देवगिरी किल्ल्याच्या बाजूला नाथ महाराजांच्या गुरुच्या गुरुची समाधी तिथं बांधलेली आहे, जे सुफी होते. शूलीभंजनला दत्त केंद्र आहे ते, त्या ठिकाणी दत्तात्रयांनी महाराजांना, त्यांनी नाथ महाराजांना ज्यांनी 12 वर्ष तपश्चर्या केली, मलंग वेशामध्ये दर्शन दिलं, सुफीच्या वेशामध्ये दर्शन दिलं, अशी दंतकथा आहे की जो आमच्याकडचा एक संत तेव्हाच्या सगळ्या भक्ती संप्रदायांना एकत्र आणतो आहे. आज जे वाद केले जात आहेत ह्याच्यामधला इस्लाम आणि इस्लामचा कट्टरपंथीपणा आणि त्याच्यावरचे माथे फिरू हे सगळे वेगळे, पण जे सगळे सुफी दर्गे महाराष्ट्रामध्ये आहेत, भारतातलं जाऊ द्या, नंतर आपण चर्चा करू, हे सगळे सुफी दर्गे तेव्हाच्या हिंदू भक्ती संप्रदायातून वाढीत लागलेले आहे. हे सगळं सुफी तत्वज्ञान हे शंकराचार्यांच्या अद्वैत तत्वज्ञानाला प्रमाण मानतं, हे लक्षात घ्या. तुम्ही त्याच्यातला हा जो धागा लक्षात घेतला तर हे मी सांगत नाहीये. एकनाथ महाराजांच्या लिखाणामध्ये त्यांनी केलेल्या खडे बोलीतल्या रचनेमध्ये, नामदेव महाराजांनी केलेल्या, रामदासांनी केलेल्या, या सगळ्यांनी खडी बोलीमध्ये रचना केलेल्या आहेत. या सगळ्यांनी ह्याच्या संदर्भामध्ये विलक्षण अशी रूपकं भारुडाच्या माध्यमातून म्हणू किंवा स्वतःच्या रचनेच्या माध्यमातून म्हणा सांगितलेली आहेत. शेख मोहम्मद आविंद त्याचे हृदयी गोविंद हे शेख मोहम्मदाची रचना आहे. श्रीगोंद्याला त्यांची समाधी आहे. त्यांच्या त्या पालखी तिथून पालखी निघते पंढरपूरला. आज जे विद्वेषाची परिस्थिती गंगा जमनी तहजीबच्या नावाखाली या ढोंगी डाव्यांनी उभी केलेली, त्यांच्यासमोर नाथ महाराज हे प्रत्यक्ष उत्तर आहे. आम्ही नुसतं बोलत नाही, आम्ही प्रत्यक्ष कृती करतो.
ती अतिशय सुंदर अशी वाराकांतांची कविता आहे. येताच नाथ ती कावड श्रीखंड्याची, जलभरणी होते प्रतिवर्षी हौदाची. तिथे तो हौद आहे आणि श्रीखंड्या म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण त्यांच्या घरी पाणी भरत होता असं म्हणतात. येताच नाथ ती कावड श्रीखंड्याची, जलभरणी होते प्रतिवर्षी हौदाची, परिरीतेच जीवन सारा दग्ध उन्हाळा, ही तहान सांगा केव्हा संपायाची. इतक्या वर्षाच्या नंतर आज परिस्थिती तीच आहे. या नाथ सारुनी मृदुपुष्पाची शाल, या नाथ सारुनी मृदुपुष्पाची शाल, अजूनही तप्त रणी रडते अंतज बाळ. आजही तीच परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती. अमृत स्नान कर बुद्ध दयेचा तुमचा, अमृत स्नान कर बुद्ध दयेचा तुमचा, ये उद्या खालती ओलांडून दिक्काल. हा सगळा काळाचा इतका मोठा सरून गेलेला जो पट आहे तो ओलांडून तुमचा दयेचा हात खाली येऊ द्या. अश्वत्थ मुळांचा गळा लागला फास. ज्ञानेश्वर महाराजांची समाधी शोधली आणि अश्वत्थ मुळांचं सगळं ते हे साफ केलं. तेवढंच नाही, ते फक्त हे भाषेला लागलेला फास आहे. अश्वत्थ मुळांचा गळा लागता फास, केलेत मुक्त तुम्ही नाथ ज्ञानदेवास. अक्षरे तुम्हा विण कोण करील वज्रांची, अक्षरे तुम्हा विण कोण करील वज्रांची, प्रियमाय बोलीचे बंधन तोडायास. शब्दास रुजवूनी या राकट काळीत. ही जी सगळी गोदावरीच्या काठची सुपीक अशी भूमी आहे, राकट अशी काळी माती आहे. शब्दास रुजवीत या राकट काळीत, बसलात अमृते नाथ तुम्ही शिंपीत. शक करते गेले तरीही आज अजून, शक करते गेले तरीही आज अजून, ही फुले मराठी नवी युगे फुलवीत, ही फुले मराठी नवी युगे फुलवीत. नाथांनी जे कार्य प्रत्यक्ष 400 वर्षांपूर्वी केलं, आज आपण सगळ्यांनी मिळून नाथषष्ठीच्या निमित्ताने ही शपथ घेण्याची गरज आहे. आमच्या भाषेसाठी, आमच्या सामाजिक परिस्थितीसाठी, सामाजिक सौहार्दासाठी जे काम नाथांनी केलं त्याच पावलावरती पाऊल ठेवून आम्हाला पुढे जाणं आहे. प्रत्यक्ष बडबड न करता कृती करणारे जे नाथ आहेत ते आमचे आदर्श आहेत आणि आज आम्ही त्यांनी दिलेल्या मार्गावरून पुढे चालूयात. नाथषष्ठीच्या तुमच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. नाथषष्ठीच्या निमित्ताने मराठी भाषा, आपला समाज, आपली सामाजिक स्थिती यासाठी आपण नाथांच्या वाटेनं चालूयात. धन्यवाद.